Good morning friends. आज आपला प्रवास आहे तो खंदेरी उंदेरी वेताल देवाच्या दर्शनाला, म्हणजे कानोजी आंग्रे द्वीप, समुद्राच्या मधोमध. आम्ही चाललो आता मोरा जेट्टी. तिथून आम्हाला बोट आहे ट्रॉलर मोठी, आणि आम्ही शंभर जण पोरं आहोत. ते दुसरे जर पुढे गेलेत सर्व. तर चला मजा घ्या प्रवासाची, समुद्राचा प्रवास. हे बघा आमची दोन माल्याची बोट. हे सगळं हे सगळं वकील आहेत, काही हसला समजून जा.
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
तर मित्रांनो अशी आम्हाला बोट आहे मोठी ट्रॉलर. बघा वरती पण बसायला जागा आहे, आतमध्ये कॅबिन मध्ये पण आहे, आणि बघा बाहेर पण बस. पार्टी चालू. भाऊच्या धक्क्याला चालले. हा माझा मोऱ्याचा मित्र वीरेन आणा नाही आम्हाला गाडी ठेवली त्यांनी. टाइम आहे ना, चालू नाही वाली ना बोट. जुगावचे जावय, लाडाचे लाडाचे ना मानाचे जावय. वेताल देवाला नवस केलेला की दोन कोंबडे घेऊन येणार पुढच्या वेळेला, तर या वेळेला दोन कोंबडे घेऊन आलेले आहेत. नवस गेल्या वर्षी बोललेला, या वर्षी पूर्ण करायला चाललेत. हे सगळं आम्हाला सामान आलेलं आहे, चिकन मटन फला बिला. तिकडे ते खंदेरीचे बेटू काय भेटत नाही ना, म्हणून इथूनच सर्व तयारी.
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
कारले गावाला आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला. मंदिरी येता बाई तुझे आम्ही डोंगरावर येता, पायऱ्या चढून आई तुझे ग आम्ही गुणगान गाता. लावणी माता ग तुझ्याच चरणी दुःख विसरता.
तू आशीर्वाद दे ग आई तुझ्या या भक्तांना, तू आशीर्वाद दे ग आई तुझ्या या भक्तांना.
झेंडा तुझा धडकतय ग मायाच्या टोकाला, आई तुझ्या डोंगराच्या टोकाला. रूप दाटतय गो डोंगराला, शोभा येतय देवनाला, शोभा येतय देवनाला.
आई तुझा डोंगर दणाणला, भक्त आले तुझ्या भेटीला. आई तुझा डोंगर दणाणला, भक्त आले तुझ्या भेटीला.
आई मी येतय ग येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग येतय ग तुझ्या ग भेटीला.
H R K K.
कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला. तुझ्या भेटीसाठी मन माझं चुर, तुझ्या भेटीसाठी मन माझं चुर.
It's Shubham Shubham.
अंबाबाईला पाहण्या झाले मी या तुर तुर तुर, मला पाहायचं तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी या तुर तुर तुर, मला पाहायचं तुळजापूर. अंबाबाईला पाहण्या झाले मी तुर तुर तुर, मला पाहायचं तुळजापूर.
H R K K
असं वाटलं नव्हतं कधी अंबा येईल सपनामध्ये, जाता तुळजापुरामध्ये अंबाबाईला पाहिण्याआधी. सतव काळण्यापूर्वी हिंडून फिरून आले दूर दूर, सतव काळण्यापूर्वी हिंडून फिरून आले दूर दूर.
It's Shubham Shubham
अंबाबाईला पाहण्यात आले मी तुर तुर तुर, मला पाहिता तुळजापूर. अंबाबाईला पाहण्यात आले मी तुर तुर तुर, मला पाहिता तुळजापूर. अंबाबाईला पाहण्यात आले मी तुर तुर तुर, मला पाहिता तुळजापूर.
H R K K
काय संसार संसार माती मोल आहे सार, जीवनात येऊन फक्त अंबाबाईचा आधार. उदकान येत कानी दाटून येत उर, उदकान येत कानी दाटून येत उर.
It's Shubham Shubham.
अंबाबाईला पाहण्यात झाले मी तुर तुर तुर, मला पाहिता तुळजापूर. अंबाबाईला पाहण्यात झाले मी तुर तुर तुर, मला पाहिता तुळजापूर. अंबाबाईला पाहण्यात झाले मी तुर तुर तुर, मला पाहिता तुळजापूर.
तो बघा मित्रांनो, तो खंदेरीचा डोंगर दिसत आहे, कानोजी आंग्रे द्वीप. इथेच वेताल देवाचं मंदिर आहे.
लगीन झाला नाही काही नाही.
दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, सतवाचे एकविराई औरा उशीर का झाला. ये बाय गो नागरना तुझा तेलवना मांडीला, तेलवना मांडूनशी तुझा मानपण पुरा यो गेला. दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला. आई माझी एकुली एकुली गो, आई माझी एकुली एकुली, आई माझी एकुली एकुली गो, आई माझी एकुली एकुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची, पाहते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची. कोरे कासनाचे मध्ये गो, कोरे कासनाचे मध्ये, झुंबर कोणाचे सांडले गो, झुंबर कोणाचे सांडले, सांडले एक वीरा मातेचे गो, एक वीरा मातेचे, सांडले एक वीरा मातेचे गो, आई माऊली माऊलीचे. पाच पांडव येऊ दे गरीब केला पांडवानी चार, आईचा देऊल बांधाचा गो, देऊल बांधाचा, आईचा देऊल बांधाचा, भिंती लाल गुलालाचा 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 गुलालाचा. दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, सतवाचे एक विराई औरा उशीर त्या झाला. ये बाय गो जागरणा तुझा केलवना मांडीला, केलवना मांडूनशी तुझा मानपण पुरा यो गेला. दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, दूध झाले.
आता आमची मजा करून झालेला, आम्ही चाललो जेवायला. तो तिथं वेताल देवाच्या इथं, तिथं आमचं जेवण बनवलेलं आहे, तिथे चाललेलो आम्ही. रस्ता बघा कसा आहे.
इथं जेवायला इथे चाललो आम्ही. जेवणाचा टाइम झालेला आहे मस्तपैकी. मटन भात जेवायला या. त्या सर्व छोट्या बोटी आहेत आणि ती बघा लांब तिकडे मोठी बोट, त्यात आम्ही आलो आहोत. भरपूर मोठे आहे. चला आता आमची खंदेरीची ट्रिप झालेली आहे. कानोजी आंग्रे द्वीप हे बघा. आता आम्ही परतीचा प्रवास. आमची बोट तिथे उभी आहे बघा, मोठी बोट. ना आपला वेताल देव. वेताल देवा तुला मी पाहिले खंदेरी डोंगर बालाविला, पाणी नाव देवाचं घ्या नारलान पाणी नाव देवाचं घ्या, जय वेताल देव. ही आमची बोट, हे आमचे सगळे पॅसेंजर थांबलेले आहेत बघा. घरी जाता जाता फोटोशूटचा आनंद, सर्वांचे फोटोशूट चाललेले आहेत बघा. Group photoshoot.
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
आई मी येतय ग येतय ग कारले गावाला. आई मी येतय गा येतय गा तुझ्या ग भेटीला. आई मी येतय गा येतय गा कारले गावाला. आई मी येतय गा येतय गा तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी.